नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, 13 जानेवारी रोजी भोगी आहे, तर भोगीच्या दिवशी चुकूनही आपल्याला ह्या दोन भाज्या खायच्या नाहीत, अन्यथा काय होईल तर त्याचे आपल्याला भयंकर परिणाम हे भोगावे लागतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाचं एक विशेष असं महत्त्व असतं. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण ही भोगी साजरी करत असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, याच आनंदाच्या दिवशी कळत न कळत एक किंवा एखादी केलेली छोटीशी चूक तुम्हाला तुमच्या आयुष्यात दुःख, दारिद्र्याची सावली आणू शकतो. त्यामुळे आजकाल काय झाले की प्रत्येक घरात एकच ओरड असते, हातात पैसा टिकत नाही, मुलांची प्रगती खुंटली आहे किंवा घरात सतत कटकटी भांडणं होतात. विचार करा, तुम्ही खूप कष्ट करता, देवांची भक्ती करता, तरीही नशिबाची साथ का मिळत नाही? कदाचित यातच उत्तर तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात दडलेलं असू शकतं. भोगीच्या दिवशी आपण आवर्जून लेकूरवाळी भाजी करतो, पण या दिवशी एक अशी भाजी आहे जी चुकूनही घराच्या उंबरठ्याच्या आत आणायची नसते आणि खायची नसते, अजिबात नाही. जर ही भाजी आपण खाल्ली, समजा त्या दिवशी जर तुमच्या ताटात आली, त्याचे मात्र तुम्हाला भयंकर परिणाम किंवा आर्थिक संकट, घरात अशांतता निर्माण होऊ शकते. ती भाजी कोणती आणि या संकटातून वाचण्यासाठी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे हे जर जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट ज्ञान नेहमीच घातक असतं. चला तर मग मित्रांनो, मैत्रिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. भोगी म्हणजे आनंद उपभोगण्याचा दिवस आहे. या दिवशी आपण निसर्गाची पूजा करतो, पण शास्त्रात असं म्हटलं आहे की भोगी म्हणजे काय तर आनंद उपभोगण्याचा दिवस. या दिवशी आपण निसर्गाची पूजा करतो. आपण शास्त्रात असं म्हटलं गेलं आहे की विशिष्ट तिथीला काही गोष्टी वर्ज्य असतात. तुमच्या घरातील लक्ष्मी तेव्हाच प्रसन्न होते जेव्हा तुम्ही नियमाचे पालन करता. जर तुमच्या मुलांच्या लग्नात अडथळे येत असतील किंवा पतीच्या नोकरीत प्रगती होत नसेल तर आजचा हा उपाय तुमच्यासाठीच खास आहे. मैलाचा दगड ठरेल किंवा तुमच्यासाठी खास ठरेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. बघा, आता मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे की जो तुमच्या घरातील इडापिडा दूर करेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागेल 2 लवंगा आणि भीमसेनी कापूर. उपाय करण्याची पद्धत, वेळ, मुहूर्त. हा उपाय भोगीच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी करायचा आहे. आणि दिशेचे महत्त्व म्हणजे कोणत्या दिशेला बसून हा उपाय करायचा आहे, तर उपाय करताना तुमचे तोंड हे पूर्व दिशेला असावे. आता एक पितळेचंच भांडं असेल किंवा मातीच्या दिव्यात 2 भीमसेनी कापूरवड्या ठेवा. त्यानंतर 2 अखंड लवंगा ज्याला फूल आहेत अशा घ्या. हा कापूर प्रज्वलित करा आणि त्याचा धूर संपूर्ण घरात दाखवा. विशेषतः घराच्या कोपऱ्यात आणि मुख्य दरवाजालाही हा धूर न्यावा.
आता कोणता मंत्र म्हणायचा किंवा कोणत्या मंत्राचा जप करायचा, हा दूर दाखवत असताना मनापासून हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. कोणता? तर बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नम किंवा श्री स्वामी समर्थ. या दोन्हीपैकी कोणताही मंत्र म्हणू शकतात. बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नम किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. हा उपाय करत असताना मनात असा एक भाव ठेवा की तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता व धुरासोबत नष्ट होत आहे आणि सुख समृद्धी घरात प्रवेश करत आहे. ती एक वर्ज्य भाजी आहे. आता कोणती भाजी वर्ज्य करायची आहे की जी आपल्याला काळजी घ्यायची आहे की त्या दिवशी आपल्या जेवणात आली नाही पाहिजे. बघा, आता बघू की भोगीच्या दिवशी सर्व भाज्यांची मिश्रण, सर्व एकत्रित भाज्या करून आपण ही भोगीची भाजी बनत असतो. पण कडू कारले किंवा लसूण कांद्याचा अतिवापर या दिवशी टाळला जातो. विशेषतः ज्या भाज्या जमिनीच्या आत खूप खोलवर वाढतात, उदाहरणार्थ मुळा, लसूण, काही विशिष्ट ग्रंथानुसार त्या दिवशी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत, कारण हा दिवस सात्विकतेचा आहे. तामसी भोजन या दिवशी केल्यास घराची बरकत होत नाही असं मानलं जातं. बघा, तसेच जेच काय तर तामसी वस्तू खायच्या नाहीत, अशा प्रकारे त्या वस्तू वर्ज्य करायच्या आहेत. बघा, आता नंतर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वस्तूचे दान केल्याने जो आपल्याला पितृदोष लागलेला असतो तो दूर होतो. तर बघा, 5 वस्तूंचे दान केल्याने पितृदोष हा दूर होत असतो. आपण भोगीचे महत्त्व पाहिले, आता बोलणार आहोत मकर संक्रांतीबद्दल. संक्रांतीचा सण म्हणजे केवळ तिळगुळ खाण्याचा नाही, तर हा दिवस आहे आपल्या आयुष्यातील दोष मिटून पुण्य पदरात पाडून घेण्याचा. तुम्हाला माहीत आहे का, आपल्या प्रगतीमध्ये येणारे अनेक अडथळे हे पितृदोषामुळे निर्माण होऊ शकतात आणि होतच असतात. घरात आजारपण, लग्नाची योग न जुळणे किंवा मुलांची अभ्यासात लक्ष न लागणे ही पितृदोषाची लक्षणे असू शकतात. पण घाबरू नका, वर्षातील सर्वात मोठा मुहूर्त म्हणजे मकर संक्रांती. हा पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो किंवा सर्वोच्च काळ मानला जातो. आज मी तुम्हाला अशा 5 वस्तू सांगणार आहे ज्याचे दान केल्याने तुमचे पूर्वज तृप्त होतील आणि तुम्हाला शुभ आशीर्वाद देतील. पितृदोष आणि संक्रांतीचा संबंध. जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला आपण मकर संक्रांत म्हणतात किंवा त्याला उत्तरायण असं सुद्धा म्हणत असतो. हा काळ देवांचा दिवस मानला जातो. या पवित्र काळात केलेले दान थेट आपल्या पितरांपर्यंत पोहोचते. जर आपण योग्य वस्तूचे दान केले तर ते पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि घरावरील संकटाचं जे आपल्या घरावर सावट आहे ते सुद्धा दूर होत असतं. बघा, आता 5 अशा कोणत्या विशेष वस्तू आहेत, आता नीट लक्ष देऊ नका. या 5 वस्तू कोणत्या आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या आपल्याला दान करायचे आहेत. एक म्हटलं पहिली वस्तू आहे काळे तीळ. सर्वात महत्त्वाचे, पितृदोषासाठी काळे तीळ हे सर्वश्रेष्ठ मानले जातात. संक्रांतीच्या दिवशी एका तांब्याच्या पात्रात पाणी घेऊन त्यात थोडे काळे तीळ टाका आणि हे सूर्यदेवाला अर्पण करा. तसेच गरिबांना काळ्या तिळाचे लाडू दान करा.
बघा, ही आहे पहिली वस्तू. आता दुसरी वस्तू आहे गूळ आणि तूप. गूळ हा सूर्याचा कारक आहे आणि तूप हे सात्विकतेचे प्रतीक आहे. गूळ आणि तुपाचे दान केल्याने घरातील अन्नाची कमतरता कधीच भासत नाही आणि पितरांचा आशीर्वादही आपल्याला मिळत असतो. तिसरी आहे नवीन वस्त्र, विशेषतः काळी घोंगडी किंवा गरम कपडे. जानेवारी महिन्यात थंडी असते, अशा वेळी गरजू व्यक्तींना काळी घोंगडी किंवा उबदार कपडे दान केल्याने राहू केतूचे दोष शांत होतात आणि पितृदोष दूर होण्यासही मदत होत असतात. आता 7 प्रकारचे धान्य. आता चौथी जी वस्तू आहे ते आपल्याला 7 प्रकारचे धान्य हे दान करायचे आहे. त्यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, हरभरा, मूग, उडीद हे 7 धान्याचे मिश्रण करा आणि त्याला सप्तधान्य दान म्हणतात. यामुळे घरातील नकारात्मकता ही आपल्या बाहेर पडत असते. आता बघा, पाचवी जी वस्तू आहे ते पाणी भरलेले भांडे. शक्य असल्यास मातीचे किंवा तांब्याचे भांडे पाण्याने भरून दान करा. तृप्त पूर्वज तुमच्या आयुष्यात सुखाची बरसात हे नक्कीच करतात. बघा, दान करण्याची योग्य पद्धत आणि मंत्र. जेव्हा आपण दान करतो तेव्हा दान करताना सुद्धा दान करण्याची जी पद्धत असते ती योग्य असली पाहिजे. बघा, दान करताना तुमचे तोंड हे दक्षिण दिशेला म्हणजे पितरांची दिशा करून मनात त्यांचे स्मरण करा. दान देताना हा मंत्र म्हणा, ओम प्रीत्योभ्य नमः, ओम प्रीत्यभ्य नमः. हा दान करताना मंत्र म्हणायचा आहे. हे दान तुम्ही एखाद्या ब्राह्मण, गरजू व्यक्ती किंवा मंदिराच्या अन्नछत्रात सुद्धा करू शकता. मुख्य म्हणजे दान देताना मनात गर्व नसावा तर कृतज्ञता असावी. बघा, आपल्या मुलांचे भविष्य उज्ज्वल असावे आणि घरात अखंड लक्ष्मी नांदावी असं जर वाटत असेल तर हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या श्रद्धेचे फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही जर स्वामींचे भक्त असाल तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते आणि प्रेरणा मिळते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.